सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. जेवढे ते समदुःखी आहेत, दुःख सारखं, जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. कुणा कुणाच्या पक्षांतराचे हिशोब अजूनही बाकी आहेत. कुणा कुणाच्या पक्षांतराचे हिशोब अजूनही बाकी आहेत. हिशोब अजूनही बाकी आहेत. पक्ष सुटला, पक्ष सोडला, गद्दारी केली, पण त्याचं फलित काय याचा ताळमेळ अजूनही कुणाला लागलेला नाही. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. कुणा कुणाच्या पक्षांतराचे हिशोब अजूनही बाकी आहेत.
सूर्यकांत.